गाईचं किंवा म्हशीचं दूध वाढेल तेही एक रुपयाच्या खर्चात. तुमची गाय किंवा म्हैस कमी दूध देत असेल तर एक रुपयाची ही गोष्ट कुठल्याही दुकानात तुम्हाला मिळेल, ती आणा, पाण्यात मिक्स करा आणि दिवसातनं दोन टाइम द्या. तुमच्या गाईचं किंवा म्हशीचं दूध वाढल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट अशी आहे की ही मनुष्य प्राणी देखील खातो, त्यामुळे जनावरांना याचा अपाय होण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. शंभर टक्के आयुर्वेदिक उपाय असल्यामुळे साईड इफेक्ट होण्याचा प्रश्न नाही, पण रिझल्ट मात्र ताबडतोब तुम्हाला दिसणार आहे. कदाचित ज्या दिवशी देणार त्या दिवशी संध्याकाळपासूनच तुम्हाला रिझल्ट दिसायला सुरुवात होईल. तुमच्या गायींचं दूध वाढेल, म्हशीचं दूध वाढेल, त्याबरोबर त्याची फॅट देखील वाढ वाढलेली दिसून आलेली आहे. हा उपाय करण्याच्या दोन पद्धती आहेत. तुम्हाला जी पद्धत योग्य वाटेल ती तुम्ही करू शकता. पहिली पद्धत ही सोपी आहे, पण दुसरी पद्धत करण्यासाठी अतिशय सोपी आहे. स्टेप बाय स्टेप माहिती सांगतोय, त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. गाई म्हशींचं दूध वाढवायचा एक रुपयाचा फॉर्म्युला. आता त्याआधी समजून घ्या की गाई म्हशींचं दूध का कमी होतं. गाई म्हशींचं दूध कमी होण्यामागे असंख्य कारणे आहेत, पण त्यातलं सर्वात मुख्य कारण जे अभ्यासामध्ये सापडलेलं आहे ते म्हणजे शरीरात होणारी कॅल्शियमची कमतरता. दुधामधून कॅल्शियम हे त्या ठिकाणी शरीरातलं वाहून जात असतं. तुम्ही पूर्वी ऐकलं असेल की जर माणसाला श-, कॅल्शियमची कमतरता झाली तर लोक किंवा डॉक्टर दूध पिण्याचा सल्ला देतात, कारण की दुधामध्ये कॅल्शियम असतं. मग हे कॅल्शियम येतं कुठून? तर जनावरांच्या शरीरामधनं येतं. निसर्गाने जनावरांचं चक्र भरपूर व्यवस्थित बनवलेलं आहे. जनावर जेव्हा प्रेग्नन्सी स्टेजमध्ये असतं, म्हणजे गाईच्या किंवा म्हशीच्या पोटामध्ये जेव्हा त्याचं अपत्य असतं, त्यावेळेस जनावर जे काय आहार घेत असतं, चारा, पशुखाद्य, तर त्या आहारामधनं ते कॅल्शियम जमा करतं आणि ते कॅल्शियम त्याच्या हाडामध्ये साठवत असतं, स्नायूमध्ये साठवत असतं. मग पुढे चालून जेव्हा त्याचं जे, अ, त्याची डिलिव्हरी होते त्यावेळेस ते त्याच्या अपत्याला त्याला दूध पाजायचं असतं आणि मग हळूहळू जे जमा केलेलं कॅल्शियम आहे तर ते दुधाच्या माध्यमातून ते बाहेर सोडत असतं. एक निरोगी गाय जेव्हा तिच्या शरीरामधनं आपण एक लिटर दूध बाहेर काढतो तर तेव्हा तिच्या शरीरामधनं तीन ग्रॅम कॅल्शियम कमी होत असतं. उदाहरणार्थ तुमची गाय जर वीस लिटर दूध देत असेल तर दिवसाला जवळपास साठ ग्रॅम कॅल्शियम तिच्या शरीरातनं बाहेर निघतं. तेच म्हशीच्या बाबतीत एका लिटर दुधामागे चार ग्रॅम कॅल्शियम आणि जर तुमची म्हैस बारा ते बा लिटर दूध देत असेल तर जवळपास पन्नास ग्रॅम कॅल्शियम हे साधारणपणे बाहेर निघत असतं. मग हळूहळू हे जमा केलेलं कॅल्शियम जसं जसं बाहेर निघायला लागतं, जोपर्यंत स्टोअर केलेलं कॅल्शियम शरीरामध्ये आहे तोपर्यंत ठीक आहे, पण एका लिमिटनंतर हे जमा केलेलं कॅल्शियम संपायला लागतं, पण दुधाचं प्रमाण काय त्या पाटीत कमी होत नाही. म्हणजेच दुधामधून जाणारं कॅल्शियमची जी काय क्वांटिटी आहे ती तेवढीच राहते, पण शरीरातली संपून जाते. त्यामुळे शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता निर्माण व्हायला लागते. मग त्यामुळे जनावर अगदी, अ, बारीक होणं, अगदी त्याचा हाडाचा सापळा होणं, त्याचं वजन घटणं हे लक्षणं दिसू शकतात. आणि या लक्षणानंतर औषध उपचार केले की जनावरांचं दूध कमी व्हायला सुरुवात होते, कारण की दुधामधला मुख्य घटकच ज्यावेळेस कमी होतो त्यावेळेस ओव्हरऑल दूधच त्या ठिकाणी कमी होतं.
मग हे कॅल्शियमची कमतरता जर आपण योग्य प्रमाणे तिला मॅनेज करू शकलो, कॅल्शियमचं जी काय मात्रा आहे ती जनावरांना देऊ शकलो तर नक्कीच आपल्या दुधाचा वर दुधावर परिणाम होणार नाही, आपलं दूध वाढू शकेल. मग असं काय करता येईल की जनावरांचं कॅल्शियम आपल्याला वाढवता येईल? तर त्यासाठी दोन पद्धती आहेत किंवा दोन गोष्टी आहेत, दोन उपाय आहेत. पहिला उपाय थोडासा सोपा, पण दुसरा दोन नंबरचा उपाय हा अतिशय सोपा आहे. पहिल्या उपायामध्ये आपल्याला काय करायचं आहे, चुना. जो चुना मार्केटमध्ये जो चुना भेटतो तो चुना घेऊन यायचा आहे. तर तो चुना तुम्हाला एक, एक दहा ते पंधरा रुपये किलो एक चुनाचे खडे जे भेटतात ते खडे घेऊन यायचे आहेत. तर व्हिडिओमध्ये जसं तुम्ही पाहतायत की एक बकेटमध्ये पाणी घेऊन हे खडे त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. ते खडे टाकल्यानंतर ते हळूहळू उकळायला सुरुवात होईल आणि मग काही काळानंतर हे स्थिर होईल. म्हणजे एक, एक साधारणपणे असं गृहीत धरा एक बारा तासानंतर चोवीस तासानंतर ते स्थिर होईल. तर वरचं वरचं पाणी जे आहे तर ते कॅल्शियमचं टॉनिक आहे, तर ते तुम्ही प्रत्येक जनावराला वीस वीस एम एल त्या ठिकाणी सकाळ संध्याकाळ देऊ शकता. ही पहिली पद्धत. दुसरी पद्धत अतिशय सोपी आहे. जो आपण चुना, जे लोक पान वगैरे खाण्यासाठी जो चुना वापरतात तो चुन्याचे डब्बे घेऊन यायचे, एक रुपयाला काय पाऊच मिळतं ते घेऊन यायचं आहे आणि त्याचा गव्हाचा दाणा एवढा एक छोटासा दाणा घ्यायचा आहे आणि जनावरांना दररोज सकाळ संध्याकाळ एक एक दाणा हा बकेटमध्ये मिक्स करून त्या ठिकाणी जनावराला ते पाणी पाजायचं आहे. त्यामुळे जनावरांच्या शरीरात कॅल्शियम हे भरपूर प्रमाणात पोहोचेल, कारण की लाईम म्हणजे चुना ही एक प्रकारे कॅल्शियमच असतं आणि हे खाण्यायोग्य कॅल्शियम असल्यामुळे यामध्ये कुठल्या प्रकारचा अपाय त्यामध्ये होऊ शकत नाही. किंवा या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या डॉक्टरच्या सल्ल्याने कॅल्शियमचं टॉनिक देखील देऊ शकता, पण कॅल्शियम जनावराला देणं अतिशय महत्त्वाचं असतं. त्या अशा सोप्या उपायाने तुम्ही तुमच्या जनावरांचं दूध वाढवू शकता. असेच नवनवीन उपाय आम्ही घेऊन येत असतो, तर त्याकरता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ज्यामुळे तुमचं दूध व्यवसायात उत्पन्न वाढेल, शेतीमधनं तुम्हाला भरपूर नफा कमवता येईल. त्यामुळे नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.